नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी खूप म्हणजे खूप जास्त खुश आहे, कारण खूप दिवसापासून, खूप वर्षापासून ज्या गोष्टीची वाट बघत होते, ज्या दिवसाची वाट बघत होते, तो दिवस फायनली आज आलेला आहे. आणि खूप म्हणजे खूप मोठा दिवस आहे माझ्यासाठी आजचा. कालच्या व्हिडिओत तर सगळ्यांनी पाहिलं होतं की मोबाईल फुटला, डिस्प्ले गेला, तर ते तर झालंच, ते एक कारण होते की नाराज होण्याचं.
बोला
पण आजचं कारण खूप म्हणजे खूप जास्त मोठं आहे खुश होण्याचं.
अरे 15 वेळेस म्हणले खूप खूप खुशी आहे, खूप खूप काहीतरी कारण आहे.
मग आहे ना मग खुश. तर चला कारण सांगून टाकते सगळ्यांना. तर ते कारण आहे म्हणजे हे बघा, बांधकाम चालू केलेलं आहे बघा आम्ही. वरती पत्रे होते तर तिथे स्लॅब वगैरे करायचं आहे पूर्ण.
घराचं रिनोव्हेशन करायचं, चेंजिंग करायची.
हां बोला,
अरे मला असं कसं होईल?
हां बोला.
काय नाही, <clears throat> घराचं रिनोव्हेशन करायचं. आत्ताच केलं किचन वगैरे, आत्ताच केलं बघा, समोरच आहे.
इकडं किचन केलं होतं,
आता परत हे पाडावं लागणार आहे. परत पाडून परत आता हे किचन खाली करायचंय. म्हणजे काय होतं, पहिले घर एक फिक्स नव्हतं, म्हणजे फिक्स म्हणजे <laughs> घर आमचंच आहे, पण काय होतं
पण नेमकं कुठं किचन, कुठं हॉल, कुठं काय, काहीच नव्हतं व्यवस्थित नव्हतं.
पहिले याला खर्च म्हणजे हे करायचं हे नव्हतं ना, कारण खालीवर खालीवर सारखं चेंज होत होतं ना, कारण मोठे भाऊ पण इथं राहायचे, आई वडील सगळे. आता तिकडचं एक वेगळं घर आहे, तर मग सेपरेट घर दिल्यामुळं काय आता की खर्च करता येतो 2 रुपये.
आता पूर्ण व्यवस्थित करून टाकायचंय मस्त.
आता व्यवस्थित hall kitchen bedroom 1 BHK सारखा फ्लॅट
नक्कीच लवकर होणार आहे. तर त्याच्यानंतर तर झाल्यानंतर तर मी होम टूर करणारच आहे, पण त्याच्या आधी पण एकदा मी पूर्ण आमचं
करू, कारण घरात राडा एक असतोय ना, तर बऱ्याच जणांना वाटन पहिले राडा आवरा. आता घरात थोडं बांधकाम चालू आहे इथली इथंच, तर थोडासा राडा पण दिसेल त्याच्यामध्ये.
आता सगळा पसारा खाली न्यायचा आहे परत, कारण हे पत्रे वगैरे काढायचे तर परत एवढं सगळं.
आता एक ही किचन खाली जाणार आहे, वरती या ही रूम मध्ये आता अशीच जाणार आहे.
ही रूम, बाथरूम, जिना आहे, ते सगळे येणार आहे या रूममध्ये. तर बघा आता बांधकाम वगैरे तर झालेले सुरू.
सुरू झालंय, त्याला आता 2 महिने लागतील कंप्लीट व्हायला. <coughs> व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू.
तर सगळे मिस्त्री वगैरे आलेले आहेत बघा, आणि आता नारळ वगैरे फोडून बांधकाम चालू केलेले. नारळ फोडायचे.
बांधकाम कोण करायला?
जास्त थोडंसं झालं तरी काय अडचण नाही, कमी करण्यामुळं.
तर ज्यांना बांधकाम आम्ही गुत्त दिलेलं आहे ते माझे दाजीच आहेत, माझ्या बहिणीचे मिस्टर.
इकडे इकडे घेऊन जायचं का? 18 इंच घेऊन हा.
तर त्यांना दिलेलं आहे काम.
18 इंच दिसेल ना पलीकडे.
हा.
तर नारळ सोलणं चालू आहे बघा यांचं.
नारळ फोडायचंय.
काय चाललंय?
आहे का काय हो?
<laughs> लेकरं सारखं मधी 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 करतात.
काय चाललंय? बरोबर आहे. कमी करते मी.
नंतर वाईस टाकता येईल.
तुझं गुलाल ते इथे.
कुठे?
थोडंसं पाणी बिणी तांबे चला.
पाणी टाका आपलं हे
पाणी घ्या श्रद्धा.
रुमाल घे डोक्याला बांधायला.
लय ऊन लागायला लागलं.
लय गरमी ना. हा.
हा? फोडताय का तुम्ही?
फोडा ना तुम्ही,
<laughs>
फोडा फोडा फोडा.
फोडा फोडा फोडा. गुलाल कुठे आणला ना?
पेढे फेडे आणायचे.
पेढे का? पेढे आता हे तिथे अचानक आले, आता मग परत जावं लागेल तुम्हाला.
श्रद्धा एकदा चहा टाका लागल.
हा, काय जायचं त्याला, काय काम आहे.
टाकते ना एवढा व्हिडिओ झाल्यावर.
इथं वर उभा राहून व्यवस्थित हे करा.
या त्याच्यावर
उलट होत असेल ना, इकडे तोंड करायचं असेल वर.
आता काय माहित कुणकड करायचं, तुम्हीच सांगा, तुम्हालाच माहिती असेल आता.
हा, तिकडे तोंड करा वर.
<laughs> इकडे जमते.
हा, जमतंय ना.
हा.
धर.
त्यांना हातुडे नारळ फोडा ह्याच्या.
हं? पिवडे नको. पिवडे पिवडेला पाणी प्यायचं का? आमच्या पिवड्याला पाणी प्यायचं.
तेच पाणी निघलावा नारळामध्ये.
हो, लय मोठं पाणी.
उदबत्ती लावायची.
हा ना, लाव ना.
पाणी घ्या आपल्याला एक ग्लास.
पाणी द्या.
नारळ.
खालून जग भरूनच आणायचं ना थंड पाणी.
खालून घ्या.
आणलो.
ए, खालून उदबत्ती
पाणी आहे.
पाणी आणलेलं आहे का वरी? हे बघ, ह्या चरवीमध्ये पाणी आहे फ्रीजवर.
हो, एकच.
दे पाणी प्यायला सगळ्यांना. साईनाथ खाली पोळपाट आहे शिगडी पशी.
सरळ ठेवू. नका
फटाके वाजले बाबा.
हो, फटाके वाजले.
फटाके वाजले.
आज चांगलं आहे आपलं मुहूर्त सोमवारचं.
<laughs> हो ना, मुहूर्तावर फटाके वाजले.
तरी पप्पा बामणाला विचार फोन करून. कोणत्या बामणाला विचारू? चल लवकर.
बामणाला इथंच बोलू डायरेक्ट, विचारायचं कशाला?
हो.
अगरबत्ती देऊ का?
माझ्या त्याच्या अगरबत्ती.
श्रद्धा टाका कॅन्डीत अगरबत्त्या.
हे काय?
आणल्या का? आणल्या आणल्या आणल्या.
द्या एक ग्लास पाणी अजून.
पाणी दिसत.
आणि मध्ये आहे ना इथं.
आहे ना, आहे ना, भरून आणलेले.
हे पॉकेट कुठून आहे खाली? हे पॉकेट पोतड्यांबरोबर.
किती पैसे पाहिजे? ए पैसे हो, मगाचे कुठे आहेत समृद्ध?